हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज मी बनवणार आहे लापशी तिखट. तुम्ही ह्याला दलिया पण म्हणू शकता. सो मी पाव किलो लापशी घेतलेली आहे आणि त्यानंतर मी एक कांदा चिरून घेतला आहे बारीकमध्ये, टमॅटो एक आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी चिरून, कोथिंबीर आहे आणि त्यानंतर मी चिमूटभर गरम मसाला, हळद घेतली, चिमूटभर जिरे आणि मीठ आणि लाल तिखट घेतलेलं आणि धणा पावडर. मग कारण मला लापशी थोडी स्पायसी हवी होती. आता मी ही लापशी कोरडी भाजून घेणार अगोदर आणि तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या पण ॲड करू शकता, तुम्हाला जी भाजी आवडते ती. सो आता आपली लापशी भाजून झालेली आहे, मी काढून घेते थाळीमध्ये. आणि आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे. सो तेलमध्ये मी आता बघा तुम्ही जिरे आणि कढीपत्ता भाजायला टाकला आहे, हे तडतडलं आहे व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये कांदा आणि टमॅटो आणि हिरवी मिरची हे भाजून घेणार आहे मी अगोदर, थोडं गॅस फास्ट ठेवून एकदम. आता आपले कांदा टमॅटो भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये जे मसाले घेतलेले ते टाकणार आहे व्यवस्थित. आणि आता हे मसाले टाकून झाले मी पुन्हा व्यवस्थित भाजून घेणार आहे, कारण आपल्याला कांदा टमॅटो बारीक भाजायचे आहेत एकदम. स्वतः व्यवस्थित एकदम बारीकरित्या भाजून घेणार आहे. आणि आता मी जी लापशी भाजली होती अगोदर ती भाजून टाक टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे वरून मी, तुम्ही बघू शकता. आता कोथिंबीर टाकून झाली मी पुन्हा एकजीव करून घेणार आहे व्यवस्थित. आणि तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःही मी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे पूर्ण. आता ह्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी ओतणार आहे, कारण मी पाव किलो लापशी घेतलेली. आणि मी ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ केला होता गोड लापशीचा, पण ही तिखट लापशी केली मी आज. स्वतः ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे, ह्याला एक वीस मिनटं शिजू देणार. तुम्ही कुकरमध्ये पण तीन शिट्टी करून घेऊ शकता आणि कढईमध्ये पण होते सोप्या रीतीने आणि कुकरमध्ये पण होते. स्वतः आपली लापशी मी झाकण ठेवलेलं, आता आपली लापशी झाली आहे का बघूया. स्वतः आपली लापशी मी बघते झाकण उघडून अगोदर. आपली लापशी रेडी झालेली आहे एकदम, तुम्ही बघू शकता. मला थोडी ओलसर हवी होती, सो त्यामुळे मी जास्त पाणी ओतलं. आपली लापशी रेडी झालेली एकदम. सो अशा पद्धतीने मी लापशी बनवलेली, तुम्ही पण एकदा घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.